नमस्कार सर्वांना, जय ज्योती जय सावित्री. मी सौ संगीता प्रदीप नागापुरे, यवतमाळ, सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र अध्यक्ष संस्थापक सन्माननीय श्री अण्णासाहेब कुळधरण सर यांना माझा नमस्कार. तसेच सावित्री शक्तिपीठ परिवारातील सर्व मान्यवर मंडळी आणि माझ्या सावित्रीच्या लेकींना स्नेहपूर्वक जय ज्योती जय सावित्री. मैत्रिणींनो, आज 26 जून छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस. हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून कोल्हापूर संस्थान व संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. मैत्रिणींनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कोल्हापूरला जाण्याचा योग आला. म्हटलं चला त्यानिमित्ताने ऐतिहासिक असे महत्त्व असलेल्या कोल्हापूरच्या थोडक्यात आठवणी आपणासोबत शेअर करूया. महाराष्ट्रात असलेल्या मंदिरांच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक महाराष्ट्राची कुलस्वामिनी अंबाबाईचे दर्शन घेतले. हेमाडपंथी वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन घेऊन मन प्रसन्न झाले. कोल्हापूरच्या वैभवामध्ये मानाचा तुरा खोवलेल्या भव्य छत्रपती शाहू पॅलेसला भेट दिली. शाहू पॅलेसच्या समोरच प्रांगणामध्ये शाहू महाराजांचा अर्धाकृती पुतळा आहे. शाहू पॅलेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्याविषयीच्या आठवणी जागृत झाल्या. राजर्षी छत्रपती शाहू महाराज अर्थात चौथे शाहू यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी 11 मार्च 1884मध्ये यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले. या दत्तक विधानास मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर जेम्स फर्ग्युसन यांनी मान्यता दिली होती. 21 व 22 मार्च 1920ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली करवीर संस्थानातील मानगाव परिषदेला छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. येथेच करवीर संस्थानात बहिष्कृतांना समानतेचे हक्क देण्याच्या सत्कृत्याबद्दल शाहूंचा वाढदिवस 26 जून प्रत्येक बहिष्कृत व्यक्तीने सणाप्रमाणे साजरा करावा असे आवाहन डॉक्टर आंबेडकरांनी केले. यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाहू जयंतीचे जनक मानतात. करवीर संस्थानचे चौथे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा नवा राजवाडा बांधण्यास इसवी सन 1877ला सुरुवात झाली व इसवी सन 1884मध्ये ह्या राजवाड्याचे बांधकाम पूर्ण झाले. हा राजवाडा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. चार्लस मान यांनी राजवाड्याची रचना केली आहे. ह्या पॅलेसमध्ये महाराजांच्या कालखंडामध्ये वापरलेल्या सर्व वस्तूंचे जतन करून ठेवण्यात आले आहे. उदाहरणार्थ पोशाख, शस्त्रे, तोफ, प्राचीन नाणी, वापरलेले जुने फर्निचर, वंशावळीमधील राजांचे छायाचित्र, शाहू महाराजांचे बालपणीचे छायाचित्र, अधिकारग्रहणाचे छायाचित्र, कलाकुसरीच्या वस्तू, पेंटिंग्ज, पूर्वी खेळला जाणारा द्यूतचा खेळ इत्यादी पुरातन वस्तू पाहावयास मिळतात. प्राण्यांच्या अवशेषापासून बनविलेल्या नाविन्यपूर्ण वस्तू जसे सांबराच्या शिंगापासून बनवलेले टिपॉय इत्यादी. दरबार हॉल, राजसिंहासन, अनेक पशुपक्षी बघावयास मिळतात. पॅलेसच्या आतील भागात फोटोग्राफीवर सक्त मनाई असल्यामुळे ह्या स्मृती मनःकुपित जतन करून ठेवल्या. पॅलेस बाहेरील परिसर निसर्गरम्य आहे. पॅलेसच्या उजव्या बाजूला राजवाडा, मंदिरे, गड, किल्ले यांच्या प्रतिकृती साकारल्या आहेत. तसेच टाऊन हॉल संग्रहालयाची इमारतसुद्धा वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. टाऊन हॉलच्या प्रवेशद्वारात मोठी तोफ आहे. प्रवेशद्वारानंतर भव्य असे सभागृह आहे. येथे ब्रह्मपुरी येथे उत्खननात सापडलेल्या पुरातन मूर्ती, प्रसिद्ध चित्रकारांची पेंटिंग्ज, चंदनाच्या मूर्ती, पंखे, तलवारी, भाले इत्यादी आकर्षकरित्या मांडून ठेवलेल्या आहेत. टाऊन हॉलच्या सर्व बाजूला उद्यान असून येथे दुर्मिळ वनस्पती आहेत. डाव्या बाजूस श्री कुक्कुटेश्वर महादेव मंदिर आहे व समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा संगमरवरी सुबक असा पुतळा आहे. अस्पृश्यांना बरोबरीचे हक्क व मान देण्यासाठी शाहू महाराजांनी व्यवसाय करण्यास प्रोत्साहन म्हणून गंगाधर कांबळे या महार व्यक्तीला कोल्हापुरात मध्यवस्तीत चहाचे दुकान काढून दिले. स्वतः महाराज तेथे जाऊन सर्वांसमोर चहा घेत असत. तसेच मुलीच्या विवाहात अस्पृश्यास कोचमन म्हणून बसविले होते. इसवी सन 1919मध्ये अस्पृश्यता बंदी कायदा करून अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा बंद केल्या व त्यांना इतर शाळेत दाखल केले. 12 जुलै 1919 रोजी आंतरजातीय विवाह कायदा केला. आपल्या मुलीचा धनगर राजपुत्राशी विवाह करून उक्ती व कृतीतील एकवाक्यता दाखवून दिली. राजर्षी शाहू हे खरे लोकशाहीवादी आणि समाजसुधारक मानले जातात. शाहू महाराज हे एक सक्षम राज्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे राबविली, यशस्वीपणे राबविली. असे हे कलेचे चाहते, दुर्बलजनांचे आश्रयदाते, दलितांचे पाठीराखे आणि रयतेचा कनवाळू राजा, लोककल्याणकारी अशा ह्या राजाला जन्मदिवसानिमित्त कोटी कोटी प्रणाम करते व इथेच थांबते. धन्यवाद.